महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती पंढरपूरसह संपूर्ण महाराष्ट्र आणि भारतवर्षामध्ये तर नव्हे, साता समुद्रातून पलीकडे जाऊन साऱ्या विश्वामध्ये अत्यंत धूमधडाक्यात साजरी होत असताना पंढरपूर मध्यवर्ती मंडळांना दिलेल्या आमंत्रणावरून माझ्यासारखा कार्यकर्ता बाबासाहेबांच्या संविधानामुळं मोहोळसारख्या राखीव मतदारसंघामधून महाराष्ट्राच्या विधानसभेवरती आमदार म्हणून निवडून गेला. कदाचित बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर आपल्याला अनुसूचित जातीचे मतदारसंघ मिळाले नसते. बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेची देण म्हणून आज माझ्यासारखा कार्यकर्ता विधिमंडळामध्ये आणि माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते हे देशाच्या संसदेमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून प्रतिनिधित्व करत आहेत. आणि अशा या महामानवाच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला, संपूर्ण पंढरपूर शहरवासियांना मी मनापासून शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला उपस्थित या भागाचे उपविभागीय अधिकारी विकासे साहेब, DYSP Kadam, तहसीलदार, BDO, नगरपालिकेचे CEO माझे मित्र प्रशांत बाबू, उपस्थित सर्व धम्मबंधू, पुन्हा एकदा या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.